नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज devendra fadnavis यांची विधिमंडळाचे गटनेते म्हणून निवड जस्ट अगदी एक तासाभरापूर्वीच झाली. अर्थातच ते महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून उद्या शपथ घेतील. मुंबईमध्ये तो भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आता यानंतर मंत्रिमंडळ स्थापन होईल, सरकार सत्तेत येईल आणि राज्याचा जो कारभार आहे तो फडणवीस यांच्याकडनं हाकला जाईल. मात्र भारतीय जनता पक्षाचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, जे नगरसेवक पदासाठी, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य पदासाठी जे इच्छुक आहेत, जे गेली काही वर्ष वाट बघतायत, त्यांच्यासाठी नेमकं काय होणार, सुप्रीम कोर्टाचा निकाल काय आहे, महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुका कधी होणार, याची प्रचंड उत्सुकता सर्वच कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि सुप्रीम कोर्टात ज्या याचिका आहेत त्या याचिकावरनं सुद्धा अनेक संभ्रम आणि चुकीची माहिती कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये, एकूण जनतेमध्ये आहे की महापालिकांच्या निवडणुका सुप्रीम कोर्टातल्या एका याचिकेमुळे अडलेल्या आहेत आणि त्या याचिका नेमक्या काय आहेत, खरोखरच वस्तुस्थिती काय आहे हे समजून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत Ujjwal Keskar. केसकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
केसकर साहेबांची खरी ओळख आहे ते भारतीय जनता पक्षाचे खूप जुने कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक आहेत, पुणे महापालिकेत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विरोधी पक्ष नेते होते आणि आत्ता विद्यमान भारतीय जनता पक्षाचा नगरविकास जो प्रकोष्ठ आहे त्याचे प्रदेश संयोजक म्हणून ते काम बघतायत. या पलीकडं केसकरांची खरी जी ओळख आहे ती महापालिका नियम, एकूण नियमावली, कायदे, महापालिकेची एकूण कामकाज पद्धती याचा प्रचंड गाढा अभ्यास अनेक नगरसेवक, अनेक नवे पदाधिकारी त्यांच्याकडनं महापालिकेचं कामकाज कसं चालवावं, कसं चालतं हे खरं तर समजून घेतात. खूप मोठा त्यातला अधिकार आहे त्यांचा, म्हणून आपण त्यांना आज आपल्या स्टुडिओत बोलावलं आहे. या सुप्रीम कोर्टांच्या याचिकामध्ये नेमकं दडलंय काय आणि महापालिकांच्या आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका नेमक्या कधी होणार आणि खरोखरच कोर्टामध्ये काय वस्तुस्थिती आहे, कुठल्या स्टेजला केसेस आहेत आणि खरोखर काय आहे ते आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. केसकर साहेब, पहिला प्रश्न असा आहे की खरोखरच गेले मला वाटतं पुणे महापालिकेची निवडणूक तर गेली 2-2.5 वर्ष झालेली नाही,
15 मार्च
हां, मार्च 20ला अपेक्षित होती, 22.
22.
तर या निवडणुका काही महापालिका अशा आहेत की म्हणजे 2-2.5 वर्ष पुण्याला झाली, पण कोल्हापूर आहे, औरंगाबाद आहे, जवळजवळ 5-5 वर्ष होत आली निवडणुका नाही आहेत, जिल्हा परिषदांची हीच परिस्थिती आहे. तर कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये अशी एक चर्चा आहे की OBC आरक्षणाच्या संदर्भानं काही केसेस आहेत, अशा वेगवेगळ्या सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहेत आणि त्यामुळे ती निवडणूक होत नाही. खरोखर वस्तुस्थिती काय आणि कधीपर्यंत होऊ शकते?
वस्तुस्थिती अशी एक, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहेत, माननीय मुख्य न्यायाधीश यांच्या खंडपीठासमोर आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने खानविलकर खंडपीठाने क्लिअर डायरेक्शन्स दिलेले आहेत, क्लिअर ऑर्डर दिलेली आहे की त्या ऑर्डरमध्ये ते असं म्हणतात की 10/3/2022 या दिवशी जी प्रभाग रचना आहे, म्हणजे त्याच्यामध्ये OBC आरक्षण पण आहे, त्याची निवडणुकीची प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाने 15 दिवसात चालू केली पाहिजे.
बरोबर.
इतक्या स्पष्ट डायरेक्ट हो, म्हणजे ज्या ठिकाणी 4ची प्रभाग रचना होती, मुंबई महानगरपालिकेत काय म्हणतात सिंगल प्रभाग पद्धती होती, काय मेंबर पद्धत होती, उर्वरित नगर परिषदा नगरपालिकामध्ये जी प्रभाग रचना होती, जी कार्यपद्धती होती, जे प्रभाग होते, वॉर्ड होते, काय होते, त्याची प्रक्रिया निवडणुकीची चालू करा असे सुस्पष्ट आदेश खानविलकर साहेबांनी दिले.
10/3/2022. ओके, हो,
आणि त्याच्या आधी खानविलकर साहेबांच्या कोर्टाने मध्य प्रदेशमध्ये देखील ट्रिपल याच्या पद्धतीने आदेश दिले होते. महाराष्ट्र सरकारने देखील ट्रिपल मेथड त्यांच्याकडे सादर केल्यानंतर तेही क्लिअर केलं. म्हणजे आरक्षणाचा विषय मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टामध्ये नाही. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने ही ऑर्डर नंतर काम करणं अपेक्षित होतं. त्यावेळी असलेल्या सत्तारूढ पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला 4 सदस्यांच्या प्रभाग रचनेवर जी भारतीय जनता पार्टीला उपयोगाची फायद्याची वॉर्ड रचना प्रभाग रचना आहे असं त्यांना वाटलं, त्यामुळे त्यांनी याच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं. राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी निवडणूक घेऊन दिली नाही. अर्थात घटनेच्या 74व्या दुरुस्तीनंतर राज्य निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे. दुर्दैवाने राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाच्या खानविलकर खंडपीठाच्या आदेशाकडे दुर्लक्ष केलं आणि सरकारचं म्हणणं ऐकलं.
ओके. थोडक्यात 15/3/22 नंतर 15 दिवसामध्ये ही निवडणूक प्रक्रिया जशी काही प्रभाग रचना जिथं कुठं ज्या ज्या महापालिकांमध्ये त्या पद्धतीने ती घेणं अपेक्षित होतं, मात्र महाविकास आघाडीच्या तेव्हाच्या तत्कालीन सरकारनं त्या निवडणुका होऊ दिल्या नाहीत, त्यामुळं आत्तापर्यंत त्या निवडणुका लांबलेल्या आहेत. म्हणजे सर्वस्वी महाविकास आघाडी सरकार जबाबदार आहे यात का?
100% स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न होण्यास फक्त आणि फक्त महाविकास आघाडी सरकार जबाबदार आहे.
ओके, कारण त्यांच्या सोयीची प्रभाग रचना होती म्हणून ते त्यांनी लांबवलं.
नव्हते.
पण मग आत्तापर्यंत म्हणजे परत 2.5 वर्ष या सरकारची झाली, महाविकास आघाडी सरकार जाऊन ही सरकारला सुद्धा जवळजवळ 2.5 वर्ष झाली, जे आत्ता eknath shinde चं सरकार होतं, तर या काळात का झाले नाहीत
या काळामध्ये मी देखील याच्यासाठी प्रयत्न केला आणि शेवटी सरकार निवडणूक घेत नाही, निवडणूक आयोग घेतो.
निवडणूक आयोग?
मी निवडणूक आयोगाच्याकडे, मदान साहेबांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांना सांगितलं की आपण निवडणूक तातडीने घेणं बंधनकारक आहे, अन्यथा सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होईल असंही सांगितलं. मधल्या काळामध्ये आघाडी सरकारने जी प्रभाग रचना केली होती 3 सदस्य किंवा 2 सदस्य, सरकार गेल्यानंतर पुन्हा जेव्हा नवीन सरकार आलं त्यांनी 29 फेब्रुवारी 2023ला एक अध्यादेश केला आणि 3 पेक्षा कमी नाही आणि 4 पेक्षा 5 पेक्षा जास्त नाही अशी प्रभाग रचना करायला सांगितली. मला असं वाटतं की हे जरी सगळं प्रोसेस चालू असेल कुठलीही, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलंय, सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की जी काय तुमची प्रक्रिया असेल ती चालू राहू देत. प्रभाग कितीचा करायचा, काय करायचा हा राज्य सरकारचा आदेश आहे, कारण का तो MMC ॲक्टमध्ये त्याच्यामध्ये तरतूद करावी, तो सरकारचा अधिकार आहे, त्याप्रमाणे करा.
बरोबर.
परंतु घटना दुरुस्तीनंतर 5 वर्षामध्ये कुठलंही लोकल गव्हर्नमेंट याला एक्सटेन्शन मिळत नाही आणि लोकांच्या सहभागाशिवाय बॉडी चालू राहू नये ही मूळ कल्पना होती 74व्या.
74 घटना दुरुस्तीनुसार
त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की तुम्ही या पद्धतीने निवडणुका घ्या.
करा
त्याच पद्धतीने मुंबई महानगरपालिकेच्या मध्ये जेव्हा तत्कालीन, मला असं वाटतं की माजी नगरसेवक शिवसेनेचे, मला आता नाव आठवत नाही त्यांचं, त्यांनी याचिका हायकोर्टामध्ये दाखल केली आणि हायकोर्टाला सांगितलं 237 ची जी रचना महाविकास आघाडीने केली आहे त्याप्रमाणे निवडणुका घ्या,
केली, बरोबर. ओके. ती एक एक सिंगल प्रभागाची होती, बरोबर.
सिंगल प्रभागाची. नवीन सरकारने जे 29 फेब्रुवारीला जे दुरुस्त केलं, ठराव केला, त्याच्यामध्ये त्यांनी 226 म्हणजे 226 का 27 जे जुने प्रभाग आहेत त्याप्रमाणे निवडणुका घ्यायला परवानगी दिली.
27, बरोबर. ते पुन्हा आणले.
त्यांनी हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं आणि हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली.
ओके
शुक्रे साहेबांचं बेंच होतं, त्यांनी याचिका फेटाळली आणि त्यांनी त्या आदेशामध्ये 9 नंबरच्या मुद्द्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा हा जो आदेश आहे ना त्याचा उल्लेख केला की तातडीने निवडणूक घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्याला चॅलेंज करणारी याचिका यांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली.
ओके.
कुणी मुंबई महानगरपालिकेचे जे माजी नगरसेवक होते त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केले, ती पेंडिंग आहे.
नगर
ट्रिपल मेथडची पद्धत संपलेली आहे. नंतर OBC आरक्षणाचा विषय मध्य प्रदेशप्रमाणे मान्य झालेला आहे, त्यामुळे ही निवडणूक अडली आहे, अडली असावी असा माझा अंदाज आहे. या संदर्भामध्ये दिल्लीमधल्या आमच्या वकिलांशी, कारण का आम्ही 3 याचिका याच्यामध्ये दाखल केल्या होत्या, स्वतः केल्या होत्या,
आपण स्वतः केल्या होत्या. बरं, त्या कोणकोणत्या होत्या म्हणजे निवडणूक?
त्या याच होत्या की तातडीने निवडणुका घ्या म्हणून, आणि त्याच्यावरच खानविलकर साहेबांची ऑर्डर झाली. आमच्या 2-3 याचिका अजून मुंबई हायकोर्टामध्ये देखील प्रलंबित आहेत. निवडणुका घ्या हा आमचा आग्रह होता. जी प्रभाग रचना केली ती सदोष आहे, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आता जी आहे त्याच्यावर निवडणुका घ्या, ती घेणं सोयीचं नव्हतं म्हणून पेंडिंग आहे.
ओके.
आता आजच मगाशी तुम्ही उल्लेख केला, सन्माननीय devendra fadnavis हे राज्याचे नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत. आम्ही आपल्या माध्यमातून पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो आणि विनंती करतो की या संदर्भामध्ये सर्व सचिवांची एकत्र बैठक घेऊन या संदर्भामध्ये ज्या काही विषय असतील ते मार्गी लावतील आणि देवेंद्रजी कार्यकर्त्यांना न्याय देणारे मुख्यमंत्री निश्चित राहतील आणि निवडणुका लवकर होतील.
येस.
तुम्ही म्हटलं तसं ओबीसी आरक्षणाचा विषय आता कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही महापालिकांच्या जिल्हा परिषद संदर्भात उरलेला नाही आहे, तर तो मध्य प्रदेशाच्या संदर्भाने क्लिअर झाला.
उरलेलं नाही.
तर नेमकं काय झालं त्याच्यामध्ये, ऑर्डर काय,
त्याच्यामुळे त्यांनी ते सांगितलं होतं, तुम्ही हे करा, त्यांनी सर्वे करा आणि किती आहे ते जे क्रायटेरिया दिले होते ते मध्य प्रदेशचे जे क्रायटेरिया ते सुप्रीम कोर्टाने मान्य केले.
तोच मान्य केलं.
त्याच्याच आधाराने आपल्या सुद्धा ग्रामीण विकास विभागाने या संदर्भामध्ये सगळा सर्वेक्षण केलं, त्याचा अहवाल केला, तो सुप्रीम कोर्टाने खानविलकर कोर्टाने ॲक्सेप्ट केलाय. म्हणजे तो आता अडचणीचा मुद्दाच नाही राहिला.
पण म्हणजे थोडक्यात काय तर आता नव्या सरकारनं जे नवं सरकार येतं आहे त्या सरकारने ही जी काही सगळी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर म्हणजे सुप्रीम कोर्टात ज्या काही याचिका असतील त्याच्यावरती काय उत्तर देणं असेल किंवा ज्या काय असतील त्या प्रोसेस कंप्लीट करून लवकरात लवकर निवडणुका घेणं अपेक्षित आहे.
हो, निश्चित. आणि सरकार तर करेलच, परंतु आम्ही सुद्धा ज्या आमच्या याचिका आहेत त्या याचिकांची लवकरात लवकर सुनावणी घ्यावी अशी पुढच्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्टाला आमचे वकील श्रीरंग वर्मा यांच्यामार्फत आम्ही याचिकाही दाखल करतोय विनंतीचा की सुनावणी लवकर घ्या आणि एक विषय सगळ्या याचिका एकत्रच आहेत त्याच्या संदर्भामध्ये निर्णय करा, कारण निवडणुका पेंडिंग आहेत, लोकप्रतिनिधी नाहीत आणि कायद्याला घटनेला घटना दुरुस्तीनंतर जे अभिप्रेत होतं ते होत नाहीये अशी विनंती देखील आम्ही करणार आहोत.
बरोबर बरोबर
सरकारच्या वतीने सरकार करेलच, पण याचिका करते म्हणून आम्ही देखील सुप्रीम कोर्टाला विनंती करणार आहोत.
बरोबर. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला सगळी प्रक्रिया माहिती आहे. साधारणपणे ह्या सगळ्या संपूर्ण प्रक्रिया पूर्ण लवकरात लवकर राज्य सरकार फॉलो करेल असं अपेक्षित धरलं तर साधारणपणे पुणे महापालिका असेल, मुंबई असेल किंवा राज्यातल्या अन्य महापालिका आहेत, जवळजवळ मला वाटतं 27-28 महापालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदा सगळ्या, तर किती दिवस लागतील हे सगळं?
आता मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात निर्णय झालेला आहे.
ओके, ती म्हणजे कधी पण होऊ शकते.
पहिले 227, बरोबर, बेस काय आहे 211, 2011चा जनगणना, त्यामुळे त्याची अगदी नव्याने रचना करायची ठरली तरी आता सगळ्या गोष्टी या कॅडवर उपलब्ध आहेत.
200, हां, 227, बरोबर. जनगणना
नवीन रचना करून त्याच्या लोकांच्या हरकती सूचना म्हणून हिअरिंग देऊन जास्तीत जास्त 1.5 महिन्याचा कालावधी आहे. नंतर त्याच्यानंतर ज्या मतदार याद्या तयार करायच्या आहेत त्यासाठी 1 महिन्याचा कालावधी लागतो. लोकांच्या हरकती सूचनाला 8 ते 15 दिवस द्यावे लागतात. म्हणजे ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला 3 महिने लागतील. म्हणजे तुम्ही मार्च किंवा एप्रिलमध्ये निवडणूक घेऊ शकता मुंबई सकट संपूर्ण महाराष्ट्रातल्या.
मुंबई महापालिकेत तर होऊ शकते संपूर्ण, पण त्यासाठी राज्य सरकारनं बाकी सगळी प्रक्रिया थोडी गतिमान केली तर ती होऊ शकते.
हो, आता राज्य निवडणूक आयोगाने खरं याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे, त्यांचं काम आहे.
ओके, थोडक्यात काय तर या निवडणुका राज्य सरकार किंवा राज्य निवडणूक आयोगानं सगळ्या प्रक्रिया खूप तातडीनं केल्या तर सुप्रीम कोर्टात फार काय अडकण्यासारखं अडण्यासारखं नाही आणि या सगळ्या प्रक्रिया वेळेत झाल्या तर एप्रिल मेमध्ये निवडणुका निश्चितपणे होऊ शकतील असं केसकर साहेबांचा दावा आहे, त्यांचा एकूण अभ्यासातून आलेला अंदाज आहे. खरोखर जी माहिती आपण दिली त्यामुळं अनेक भारतीय जनता पक्ष केवळ नव्हे तर सर्वच राजकीय पक्षांच्या इच्छुक कार्यकर्त्यांना एक मोठा दिलासा मिळेल आणि नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे तुमच्या आत्ता माध्यमातून, हे जे तुम्ही सांगितले या माध्यमातून वस्तुस्थिती नेमकी पोचलेली आहे. खरोखरच आपण ही माहिती दिली त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.